दिखाव्याला घेतलं तुम्ही घर, त्याच्यात आम्हाला ठेवायचंच नव्हतं तुम्हाला. तुझ्या नवऱ्याचं उभं राहिले, माझ्या नवऱ्याचं नाही ना. तर मी पण त्याच दिवशी तोडलेलं आहे. मला काहीच इंटरेस्ट नाही तिच्याशी बोलण्यात पण ना त्या
म्हणजे बायकोचा बैल नाही.
बायकोचा बैल झाला. ते काढला असेल तर मी माझं मजबुरीने काढलेलं आहे आणि ह्यांनी पण मजबुरीने काढलेले आहे. आणि घाण घाण शब्द वापरले. तुम्ही बघितलाच असेल त्या लोकांचा कालचा व्हिडिओ आणि भरपूर बोललेत ते आमच्याविषयी आणि आमच्या रिप्लायची वाट बघत होते, म्हणजे व्हिडिओच्या रिप्लायची वाट बघत होते ते. म्हणून घ्या, देतो रिप्लाय, घ्या, दिला. ही भूमी आहे ना, भूमी काय म्हणले, वाट लावणार तर बघ तू घे, असं तसं घे, वाट लावणारच आहे मी. मी तर वाट लावणारच आहे, वाट जाऊन दाखवाच मी तर म्हणते. आणि मी माझ्या टोनचं झालं ना बोलायचं तर मी अशीच बोलते. तुम्ही काय आमच्याशी काय चांगलं चांगलं बोलले नाहीये का आम्ही तुमच्याशी प्रेमाने गुलू गुलू गप्पा मारत बसायला? आणि राहिला प्रश्न त्या ऋतुताईचा, तर तिला पण तू पण ऐकून घे ग. तू जशी अडचणीच्या काळात होती ना आणि तुझं जसं विश्व उभं राहिलंय ना, तर तुझ्या नवऱ्याचं उभं राहिलंय, माझ्या नवऱ्याचं नाही. एक वर्षापूर्वी मी जे आले ना तेव्हा सुद्धा माझा नवरा एकदम हेच होता. ते तुम्ही केलेलं विश्व तुमच्या पुरतं होतं. आणि एकत्र राहायचं म्हणलं ना तर आम्ही मजबुरीने राहिलो. तुमचं ऐकून आम्ही इतके दिवस तुमच्यापाशी राहिलो, तुम्ही आमच्यापाशी नाही राहिलेले. आम्ही तुमच्यापाशी राहिलो इतके दिवस मजबुरीने. त्याच्यात पण तुम्ही 10 टोमणे मारायला, नसल पटत तर निघ, आणि घाण घाण शब्द वापरले. असं भरपूर लोक मला बोलू राहिलेत का भूमी चुकीची आहे, भूमी चुकीची आहे, भूमीमुळं संदीप निघाला, भूमी काय बायको, हा दाजी म्हटले ते, दाजी काय म्हणून राहिले, बायकोचा बैल झाला काय, हा बायकोचा बैल झाला म्हणे.
असं म्हणे का? तर मित्रांनो, बायकोचा बैल कोण आहे कोण नाही तुम्हाला चांगलं माहिती आहे.
अहो बायकोचा बैल,
बायकोचं ऐकणं म्हणजे बायकोचा बैल नाही बरं का.
हा म्हणे बायकोचा बैल झाला, बायकोचा ऐकून ना बाहेर निघाला.
बायकोचं ऐकणं म्हणजे बायकोचा बैल नाही. हा,
अहो माझा नवरा सांगते, त्यांच्या आजपर्यंत मी त्यांना सांगू सांगू तिथं ठेवलं. बोला काय बोलते पुढं, बोला तुम्ही.
आणि वहिनी,
रिप्लायची वाट बघत होते ना मी. भूमीला बोलायचं, भूमीला, माझ्या नवऱ्याला तर बिलकुल नाही बोलायचं काहीच. भूमीला बोलायचं, जे काय आहे ना ते भूमीला बोलायचं.
आणि वहिनी काय म्हणे, इतक्या दिवस माझ्या संग मस्करी केली, नारळ लोकी वगैरे म्हणलं, तुम्हाला त्या गोष्टीचा राग आला होता तर तुम्ही मला त्यावेळेस का नाही सांगितलं?
मी बघून घेणार नाही. अहो यांना राग तेव्हा पण यायचा, असं नाही का नाही. यांनी जर सुनवला, यांनी जर मस्करी केली तर आणि त्यांना राग यायचा, पण त्यांनी मस्करी केली का आम्हाला राग नाही येऊन द्यायचा. आम्ही जाऊ दे, ती मस्करी करते, ती सोडून दे, आम्ही सोडून दिलं, चल मस्करी करते.
मग आपण माणसं नाही.
तर ह्यांनी चिडवल्यावर त्यांना राग येतो.
नाही, आपण माणसं कुठं हो? आम्हाला कुठं म्हण, आम्ही म्हण, आम्हाला म्हण असतं तर काय असतं मग?
भाऊजी कुठे आहेत? भाऊजी, भाऊजी, ओ भाऊजी
हा, त्याला म्हणे, त्याला काय म्हणे, आजाला काय म्हणे की मी थांबलो.
नाही म्हणे का मी सांभाळलं, विसरले भाऊजी, विसरले म्हणे, मी सांभाळलं.
हे केलं मी, आता विसरले, आठवा म्हणे, जरा जरा तरी लक्षात ठेवा. कळलं का तुम्हाला?
सांभाळलं ना आदित्यला?
म्हणे सांभाळलं.
आदित्यला सांभाळलं ना?
काय सांभाळलं मला? मी माझ्या कामाला जायचं, माझ्या मम्मीने मला सांभाळले.
आदित्यला मम्मीने सांभाळलं.
हा, आज सांभाळलं असेल ना तर भाऊजींनी कामाला गेलेत.
हा.
आणि राहिला प्रश्न सांभाळला तर कुठेतरी सांभाळलं असेल तर ते त्यांच्या भावाचं आहे. या ताईंचं तर बिलकुल काही सांभाळणं नव्हतं. आणि सांगू राहिल्यात वरतून वरतून काय म्हणे का रिप्लाय रिप्लाय दे रिप्लाय.
काय रिप्लाय?
हा ना, काय रिप्लाय देणार आहे हो?
रिप्लाय काय रिप्लाय?
अहो, लय अवघड आहे.
लई लई भेंडी असं बोलू राहिले ना.
हा. बघा, मी पाहिलं का ते व्हिडिओ? नारळ लोकी म्हणे, नारळ लोक. तुम्हाला एवढा राग येत होता ना?
आ
येत होता ना तुम्हाला राग? हाय तुमचं नारळ लोक माहिती आहे.
बरं सांगा मला, व्हिडिओची सुरुवात कोणी केली?
व्हिडिओची सुरुवात करते नंतर परत आम्हाला.
सुरुवात कोणी केली? भांडणं झाली घरात, घरात झाली, बरं ठीक आहे, मी सोडून दिलं असतं, पण मग सुरुवात कोणी केली व्हिडिओची? त्यांनीच केली ना शेवट. काय हो?
हो. काय
आणि आता बोलू राहिलेत वरतून की आम्हाला आता तुम्ही असं केलं, तुम्ही तसं केलं, आणि लोक तर आम्हाला चुकीचे ठरवू राहिले.
अगं, कोणी काही करू दे, लोकांना माहिती आहे Sandip wakchaure कोण आहे आणि विनायक वाकचौरे कोण आहे. आता चांगला कळायला लोकांना.
हा, विनायक वाकचौरेचे खरे रंग कळाले लोकांना.
हा,
आणि आता सांगू राहिले आम्हाला की तुम्ही आज काय भूमीनी हे केलं, भूमीनी ते केलं, भूमीनी पितवलं संदीपला, म्हणजे भूमीनी पितवलं संदीपला. मी काय पितवलं? त्यांना काय हे कळत नाही. त्यांना आजपर्यंत किती काय काय बोलून घेतलं त्यांना कळत नाही. भूमीनी फितवायला संदीपला. आणि मी पण व्हिडिओ काढणार, तुम्ही काढणार तर मी का सोडू व्हिडिओ? मी का नको सोडू? मी पण रोज सोडणार व्हिडिओ, सोडायचा व्हिडिओ.
आज सर्वांना चांगलं माहिती आहे Sandip wakchaure आहे म्हणून विनायक वाकचौरे आहे. असं मी माझी म्हणजे मोठं हे करत नाही, पण लक्षात राहू दे तुम्हाला पण चांगलं.
हा तर म्हणे काय तर म्हणे का वेगळंच राहायचं असतं ते एवढं मोठं घरच दिलं, दिखाव्याला घेतलं तुम्ही घर, त्याच्यात आम्हाला ठेवायचंच नव्हतं तुम्हाला. दिखाव्याला घेतलेलं तुम्ही घर आणि दिखाव्यासाठी आमच्या पुढं पुढं करत होते.
तेवढं सांभाळलं, तेवढं सांभाळलं, तेवढं सांभाळलं, तेवढं सांभाळलं. आम्ही सांभाळलं बिंभाळलं नाही, आम्ही आमच्या याच्यावरच पायावरच उभं राहून आलोय बरं का. तुम्ही सांभाळलं म्हणजे आम्ही काही पगार नव्हतो देत घरात, आम्ही पैसे नव्हते देत का?
हा म्हणे भाऊजींना आम्ही सांभाळलं.
हा पगार नव्हता देत का? काय असंच राहायचं का? हा,
मी पूर्ण पगार द्यायचो काय असा जाऊ द्या, मग काम आहे.
कितीतरी झडपीचं काम करून करून त्यांना हे केलेलं आहे. आणि या ताई काय सांगू राहिल्या म्हणे बघते मी तुझं विश्व. अगं तुझ्या नाकावर टिचून विश्व उभं राहीन मी, विश्व अख्खं उभं करीन. बोल काय बोलती पुढं.
आता विश्व बघायचं तुम्हाला.
हा विश्व बघायचं त्यांना आपलं. घ्या दिला रिप्लाय, घ्या आता काढा पुढची व्हिडिओ. दिलं तुम्हाला कंटेंट दिलं, चला पुढचा व्हिडिओ काढायला काढा पुढची व्हिडिओ काय काढायची ती.
विश्व विश्व असं बोलून उभा राहत नसतं, विश्वाला दम लागतो, दम.
हा चाले व्हिडिओ काढून सांगू राहिले हे केलं ते केलं, आणि सांगू राहिले आम्हाला, मला बोलू राहिला काम नाही करत ना, मी सांगितल्यावरच काम करायची.
हा, विचारा तुमच्या नवऱ्याला दम लागतो विश्वाला.
अख्ख्या घराला दिसायचं कोण काम करत आणि कोण काम नाही करत ते.
हा, कामाचा विषय आलाय का? तर तुम्हाला एक सांगतो कामाचा विषय. कामाचा विषय कसा असतो माहितीये का? तू भूमी काम करत असली ना, मी तुम्हाला सांगतो, मी काय माझ्या बायकोची बाजू घेत नाही, पण लोक म्हणतात ना, लोक हे म्हणतात ना की बायकोचा बैल, बायकोचा बैल, बायकोचा बैल.
अहो यांना
तर मी सांगतो, तर माझी बायको काम करत असताना आहे ना, ती ऋतू वहिनी आहे ना, ऋतू वहिनी अजून पण रिसिप्ट देतो मी. असं काही नाही की मला इतकं, मला मी बोलायला अरे तरी पण बोलू शकतो, पण मला तसं बोलायचं नाहीये.
अहो त्यांनी प्रत्येक टायमाला रिस्पेक्ट दिलाय.
तर
त्यांच्या मनात अजून सुद्धा दुःख आहे बोला, त्यांचं मन अजून तुटलेलं आहे. यांना कळणार आहे ते मन. कालची अॅनिव्हर्सरी होती त्यांची, आमचं मन काय दुखलं, आमचं मन काय बोलतं आम्हाला माहिती, पण यांनी काय केलेलं आहे, सगळं भांडण यांनी जे व्हिडिओद्वारे सांगितलं त्याचा जास्त राग आलेला आहे. त्यामुळं आम्हाला इच्छा नाही राहिली त्यांच्याशी बोलायची. आणि नात्याचं म्हटलं, तिने किती 13 नोव्हेंबरला नातं सोडलंय ना, तर मी पण त्याच दिवशी तोडलेलं आहे. मला काहीच इंटरेस्ट नाही तिच्याशी बोलण्यात पण ना त्या दाजींशी बोलण्यात. मम्मींची आठवण आली, मी त्यांना फोन करत जाईन, मी त्यांना माझ्याकडे घेऊन येत जाईन, पण मी त्यांच्या दारात पाऊल टाकणार नाही. आणि नकोच बघू म्हणा तोंड म्हणून राहिली. व्हिडिओ जाऊन तर बघा, ती व्हिडिओत काय काय बोलली, म्हणजे आम्हाला पण तुझं तोंड बघायचं नाही, नकोच बघू, काही गरज नाही तुझं तोंड बघण्याची. मला तर बिलकुल इच्छा नाही तोंड बघण्याची, नाही यांना नाही.
आम्हाला हाऊस आली, हाऊस आली आम्हाला तुमचं तोंड बघायची.
हा तेच ना,
आम्हाला तुमचं तोंड बघायचं नव्हतं म्हणून आम्ही तिकडून इकडे आलो राहायला, समज रे.
हा घाण तोंड, इच्छा नाही बघायची, तोंड बघायची इच्छा नाही, काहीच नाही. आणि काय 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 नाही बोलले, बापरे बोलायचं कमी आहे, एवढं ते बोललेत आपल्याला, एवढं बोलून घेतलेलं आहे. जडी काय म्हणे, गाय नाही चालले तुम्ही भरायला, सामान भरू लागायला, विचारलं का तुम्ही आम्ही कुठं चाललोय काय चाललोय?
ये त्यांच्यापासून काय आपलं राहिलंय का?
अहो आपलं राहिलं नाही, पण व्हिडिओ काढून ते दाजी माझं नाव घेऊ राहिले आणि सारखं काय म्हणू राहिले. मी आजपर्यंत त्यांना मान दिलेला आहे. हे बघा, मी जेवढा मान, लोक मला काय म्हणतात ते का तुला भूमी बिघडली, भूमीचं तोंड, भूमी आगाऊ दिसते. मी आगाऊ होत नव्हते, आता तुम्ही म्हणताय तर मी आगाऊ झाली, पण मी त्यांचं ऐकून घेणार नाहीये. त्यांनी मागच्या वेळेस पण मलाच ब्लेम केलेलं आहे, यावेळेस पण त्यांनी मलाच ब्लेम केलेलं आहे सगळ्या बाबतीत. त्यांचा मान जिथं ठेवायचा तिथं मी त्यांचा मान ठेवलेला आहे. प्रत्येक गोष्टीत मी त्यांना विचारलेलं आहे, पण त्यांनी मला कधीच इज्जत दिलेली नाहीये, कधीच नाही. वर्ष काढलं असेल तर मी माझं मजबुरीने काढलेलं आहे आणि ह्यांनी पण मजबुरीने काढलेले आहे. या माणसाचा तर प्रश्नच येत नाही.
आणि आज बोलायला गेलं तर मित्रापेक्षा जास्त जीव मी मिळूला लावला होता.
हा प्रत्येक वेळेस लावलेला आहे,
आज तो माझ्यावर उलटा फिरला.
काही नाही, प्रत्येक वेळेस जीव लावलेला आहे.
प्रत्येक गोष्ट व्हिडिओ काढ संदीप, लगेच व्हिडिओ काढायला संदीप निघतो, पण काय
आज कुठं मित्र आला का, मित्र आला त्यांचा व्हिडिओ काढायला?
मित्र कुठे नाही आला. आता आम्ही तिघ भावाने म्हणून ते एवढं युट्यूब चॅनल चाललं, आम्ही सोबत आहे म्हणून सगळं चाललंय.
आपण सोबत त्यांना सोबत नको की ते काय म्हणे, का मी एकट्याने केलं, मी एकट्याने केलं, बाकी कोणी नाही केलं.
पण
त्यांचं म्हणणं मी एकट्याने केलं, बाकी कोणीच नाही केलं.
आम्ही फक्त होतो गोट्या खेळायला, आम्हाला काय
हा,
मला यायची इच्छा नव्हती, बळजबरी आणलं त्यांनी ते युट्यूब चॅनलवर.
येतं?
का
आणि राहिला प्रश्न कालचा पण आम्ही व्हिडिओ काढला, त्याच्यात भाऊजी काहीच बोलले नव्हते, काहीच, ते शांत होते का त्यांना कुणाच्या नादी नाही लागायचं, कुणाचं काही नाही. पण कालच्या व्हिडिओत पण ताईंनी आणि दाजींनी त्यांना पण घेतलेले, त्यांना पण म्हणे का तू आठव म्हणे काय काय केलंय आम्ही तुमच्यासाठी, परत तर तुम्हाला पण भरपूर असे बोललेले आहेत ते. म्हणून आज त्यांचं पण त्यांना पण हा सगळ्यांना दिसतंय हो, काळजी नका करू,
जाऊ काय काय केलं सगळ्याला दिसतं. काय केलं.
काय आहे माहिती का, आज 3 वर्ष, आज 3-4 वर्ष झाले मी युट्यूब चॅनलवर आहे.
सगळ्यांना दिसतंय आणि आपल्या मनाला माहिती.
3-4 वर्ष त्यांच्यापासून, त्यांच्या सोबत पासून आहे. तुम्हाला माहिती आहे संदीप भाऊ कसं आहे कसं नाही आहे, बस विषय संपला.
हा बस, आपल्याला काही घेणं देणं नाही कुणाशी, आपण आपल्या आमच्या मनाला माहिती आहे आम्ही किती खरे आहेत, आम्ही किती चांगले आहेत करून. आमच्या मम्मींची आम्हाला आठवण येते म्हणून आमचा जीव तुटतो तिथं, पण त्यांना त्याची किंमत नाहीये. आईपासून पोरं लांब झालेली आहेत ना, हे त्यांना कधीच कळणार नाहीये. तो त्यांच्या आईजवळ आहेत ना ते. मला खरं सांगू इच्छा नाही त्यांचं नाव घ्यायची, अजिबात इच्छा नाहीये, पण आम्ही त्यांच्यापासून दूर झालोय ना, म्हणून त्रास आम्हाला होतोय, त्यांना त्रास काहीच नाहीये. त्रास हा फक्त आम्हाला होणार आहे. आणि इथून पुढे सुद्धा आम्ही त्यांच्याविषयी व्हिडिओ काढू, हे करू, तुम्ही अपेक्षा नका ठेवू, आम्ही आमचं मजेत जगणार आहे. आणि तुम्हाला जर असं सारखं वाटत असेल का हे आमच्या, अहो त्यांना कसं वाटतंय माहितीये का, का हे काय बोलत असतील आपल्याविषयी, काय नसतील बोलत, म्हणून त्यांचा जीव असं वर खाली वर खाली होतोय. आपल्याला किती नावं ठेवत असतील, आपल्याला किती नावं नसतील ठेवत, म्हणून त्यांचा जीव वर खाली होतोय, म्हणून ते व्हिडिओ सोडून राहिले, बाकी काहीच नाही. आणि मला पण वरतून बोलून राहिले का तू बघ, तू रिप्लाय दे, असं कर, व्हिडिओ काढ, काढणार, रोज व्हिडिओ काढणार, मी पण काढणार आहे. तुम्ही जसं सुरू केलं ना, सुरुवात कोणी केली, तुम्ही केली, मग संपवणार मी, मी पण काढणार व्हिडिओ. आणि माझ्या नवऱ्याच्या कठीण काळात मीच उभी होते. तुम्ही जसं तुमच्या नवऱ्याच्या कठीण काळात उभ्या होत्या ना, ते तुमच्या नवऱ्याचं विश्व उभं राहिलं होतं जेव्हा मी आले.
तो कठीण काळ तो मी बदलवला, आम्ही बदलवला, सगळ्यांनी एकत्र करून बदलवला होता बरं का. हा हा पण यांनी पण बदलू लागला.
सगळ्यांनी एकत्र मिळून बदलवला पण
आम्ही काय टाइमपास नव्हतं करत.
हा सगळे होते.
विनोद तुला सांगतोय बरं का.
आणि मला काय म्हणे का, तू ही तर अर्ध सगळं विश्व उभं राहिल्यानंतर ना आली, मी आयती खायला आले, मी आल्यानंतर ना काहीच केलं नाही, तुम्हाला साथ दिली नाही मी, असं त्यांचं म्हणायचं अर्थ आहे.
एका वर्षात कसं म्हणतो, एका वर्षात संदीप्या बदलला, एका वर्षात संदीप्या बदलला, असं बदललं नाही भावा.
आणि राहिलं विश्व उभं राहिलं, कोण कधी बदलत नसतं, तुम्ही बदलायला लावलं, बाकी काहीच नाही.
तू नीट.
अहो जाऊ द्या, कशाला त्यांचा सारखा सारखा विषय नको, त्यांचा विषय पण नको आणि काहीच नको, जाऊ द्या सोडा.